नेपाळ आणि भूतानच्या नागरिकांना जमीन किंवा हवाई मार्गानं भारतात प्रवेश करण्यासाठी पूर्वीप्रमाणे पारपत्र किंवा व्हिसा देण्याची आवश्यकता राहणार नाही. गृह मंत्रालयानं इमिग्रेशन अँड फॉरेनर्स एक्सेम्प्शन आदेश 2025 अधिसूचित केला आहे, ज्यामध्ये विशिष्ट श्रेणीतील व्यक्ती आणि वाहकांसाठी वैध पारपत्र, प्रवास दस्तऐवज आणि व्हिसाशी संबंधित काही प्रमुख सवलती देण्यात आल्या आहेत. अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमधील हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन या अल्पसंख्याक समुदायातील व्यक्ती ज्यांना धार्मिक छळामुळे किंवा धार्मिक छळाच्या भीतीमुळे भारतात आश्रय घेण्यास भाग पाडलं गेलं आणि त्यांना वैध कागदपत्रांशिवाय 31 डिसेंबर 2024 किंवा त्यापूर्वी देशात प्रवेश केला आणि अशा कागदपत्रांची वैधता कालबाह्य झाली असेल तर त्यांना वैध पारपत्र आणि व्हिसा बाळगण्याच्या नियमातून सूट दिली जाणार आहे.